नेमकं तुम्ही स्लिप दाखवता, नेमका प्रकार काय घडलाय?
आम्ही आता इथे मी आले, मला आमच्या कार्यकर्त्यांचा सतत फोन येतोय की त्याच्यावरती दबाव येतोय. त्याला इथे काही आहेत इथले स्थानिक लोक, त्यांनी दमदाटी केलेली आहे की तुला आम्ही खलास करू आणि तू आमच्या लोकांना काय तक्रार करू नका आमच्या लोकांची. तर मी इथे आल्यावरती मला हे सापडलेलं आहे. हे आमच्या जे आता मत मतदार आलेले आहेत त्यांना अशा चिठ्ठ्या दिलेल्या आहेत, त्याच्यावरती घड्याळाचा शिक्का मारलेला आहे. हे तुम्हीच बघा, हे बरोबर आहे का, हे योग्य आहे का?
नाही, पण धमक्या देणारे कोण होते, कोणी धमक्या
आम्ही तक्रार करणार आहोत. आम्ही इथे आता पोलीस साहेबांशी सगळ्यांशी बोललेलो आहोत, लेखी तक्रार देणार आहोत. एक ह्याची आणि दुसरी त्यांना धमकी दिलेली आहे.
धमकी देणारे कोण होते, त्यांचं नाव?
तुम्हाला नाव कळेल, इथले स्थानिकच आहेत ते, पुढारी आहेत, पदाधिकारी आहेत.
कुणाचे? Ajit Pawar गटातले त्यांच्या जवळचे कोण आहेत ते नेमके?
हे गट कोणाचा आहे हा?
अच्छा,
त्यांच्या गटाचे आहेत.
अच्छा, हे रेश्मा राज महमद बागवान यांचं नाव आहे.
नाव नाव घेऊ नका ना तुम्ही.
हे कोण आहे? त्यांच्यावर नावं दिसत आहेत तेवढे क्लिअर म्हणून तुम्हाला म्हणतो, कोण आहेत ते?
हे मतदार आहेत, त्यांना अशा स्लिपवरती शिक्के मारून आत सोडण्यात आलेलं आहे आणि ह्या आम्ही आता इथे पकडलेल्या आहेत या सगळ्या स्लिप्स.
ओके ओके, पण हे कधीपासून सुरू आहे?
हा पुरावा आहे, सकाळपासून चालू आहे हे.
हे दोनच आहेत का अजून काही आहेत प्रकार?
मी इतर ठिकाणी बूथवरती फिरत होते आणि म्हणून मला आता आमच्या मोहसीनचा फोन आला, तो घाबरलेला आहे, त्याला धमकी दिलेली आहे की तुला बाहेर उद्या बघतो, तुला खलास करतो, ही भाषा चालू आहे इथं. आणि तो घाबरून त्यांनी मला फोन केला म्हणून मी इथे आलेली आहे.
हा प्रकार या ज्या ठिकाणी मतदान सुरू आहे त्या ठिकाणी घडलाय?
हो, इथे या बालक मंदिर बूथवरती केंद्र.
मग या ठिकाणी कोणी पोलीस म्हणा किंवा कोणी मतदान केंद्र अधिकारी?
पोलीस प्रशासन अतिशय चांगल्या पद्धतीने काम करतायत, सहकार्य करतायत आणि परंतु हा होतोय प्रकार इथे.
वहिनी, बूथ ताब्यात घेण्याचा प्रयत्न केला जातोय का? नक्की काय झालं?
एक्झॅक्टली काय घडलंय तुम्ही आता
तुम्हाला कोणाचा फोन आला? त्या व्यक्तीला काय सांगण्यात आलं?
मला माझा आमच्या इथे कार्यकर्ता आहे ज्याचं नाव मोहसिन आहे, तो त्याचं काम करत होता, तो आतमध्ये बसलेला होता. इथे काही स्थानिक लोक आहेत, त्यांनी स्वतःच्या घरचं लग्न कार्य असल्यासारखं प्रत्येक व्यक्तीला या या बसा बसा, या या बसा बसा, झालं का मतदान तुमचं, तुम्ही केलं का वोटिंग, तुम्ही केलं का मतदान, हे असे इशारे चालू आहेत. आणि आत्ता आम्हाला या स्लिप्स पाठ दिसत आहेत, या स्लिपवरती घड्याळाचं चिन्ह तुम्हाला स्टॅम्पनी मारलेलं तुम्हाला दिसतंय. आम्ही त्यांना विचारलं तर ते म्हणतात आम्हाला माहिती नाही हे कोणी केलेलं आहे.
निवडणूक आयोगाच्या लोकांशी काय बोलणार का तुम्ही?
हो, आम्ही आता ह्याची लेखी तक्रार देणार आहोत. एक तर पहिली दमदाटीची की तुम्ही आमच्या मोहसीनला दम दिलेला आहे की मी तुला बाहेर येऊन खलास करीन, माझ्या भावाबद्दल जर काही तू चुकीचं सांगितलंस तर. पण मी त्याच्या भावाला स्वतः उभं राहून तिथं मी बघितलं, तो वेगळ्या पद्धतीने वागत होता, माझ्या समोर वागत होता. वरती कॅमेरा देखील आहे, त्याच्यात देखील सी सी टी व्ही फुटेजमध्ये तुम्हाला ते धमकी दिलेल्याचं मिळू शकतं.
हा धमकी देणारा कोण आहे? पोलिंग एजंट आहे त्यांचा? कोण आहे? पोलिंग एजंट आहे.
इथले स्थानिक पॉवरफुल लोक आहेत, पदाधिकारी आहेत इथले.
नाही, पण त्या.
आरोप केला जातो की
असं म्हणतायत की
ह्या
Ajit Pawar गटाच्या कार्यकर्त्यांनी
तुम्ही तुम्ही
एक मिनिट थांबा ना,
त्यांच्या कार्यकर्त्याला जीवे मारण्याची त्या ठिकाणी धमकी दिली आहे.
सर, त्यांनी असं म्हटलेलं आहे की जीवे मारण्याची धमकी दिली त्यांच्या पोलिंग एजंटला.
नाही नाही, हे सगळं खोटं आहे.
ऐका ना एक मिनिट. इथं माझे माझे सगळे हे बघा, माझे इथं माझे इथं इलेक्शन एजंट आहेत बरं का, माझे या ठिकाणी बूथ एजंट आहेत.
थोडस पाठीमागे.
सगळ्या बूथ एजंटला ह्याने आज जाऊन तुझ्या घरचं लग्न आहे का, तू बाहेर हो, तू काय कशाला दमदाटी इन्सर्ट केलं.
इन्सर्ट केला, आडनाव आडनाव घेऊन
आणि आणि बरं का, आमचे सगळे खाटीक समाजाचे मंडळी आहेत, त्यांना काय घालून त्याच्या घरचं लग्न आहे का, कशाला असं बोलतो?
आडनाव घेऊन आडनाव घेऊन त्यांचा आम्ही मान सन्मान सगळा ठेवला होता.
सगळ्यांनी ठेवलं आणि अजूनही ठेवायचं काय?
पण त्यांनी ते- त्यांनी देखील आरोप केलाय की त्यांच्या कार्यकर्त्याला जीवे मारण्याची धमकी दिली.
तुम्ही ठार मारण्याची धमकी दिली तुम्ही
कोण दिलं दाखवा,
हे सगळं खोटं आहे.
त्यांचं म्हणणं आहे की इथल्या स्थानिक पुढाऱ्यांनी त्यांचा कार्यकर्ता मोहसिन नावाचा आहे, त्याला ठार
शंभर टक्के खोटे आहे ते.
त्यांनी नावं पण घेतली
ऐका.
मारण्याची धमकी दिली असा
ना, कारण
नाही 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 नाही, हे सगळं खोटं आहे.
नाही नाही ऐका ना एक मिनिट. तसं असेल तर प्रशासन कायदेशीर कारवाई करेल.
नाही, पण त्यांच्या हातात चिठ्ठ्या होत्या, त्याच्यावर घड्याळाचं सिम्बॉल होतं.
अहो त्यांनी चिठ्ठी आणल्या ना, मी सांगतोय ना तुम्हाला.
त्यांनी बनवलं त्यांनी बनवलं.
ह्या बाहेरून आलेल्या चिठ्ठ्या आहेत, बाहेरून आलेल्या चिठ्ठ्या आहेत.
हो मग मी त्यांच्या चिठ्ठी आता घेऊन उभा राहू का आणि दाखवू का तुम्हाला? अहो कशाने प्रूफ करताय तुम्ही?
म्हणजे त्या चिठ्ठ्या बनावट होत्या का?
हा हा हो, माझं म्हणणं आहे, माझं म्हणणं आहे.
हे बघा, इकडे बघा, एक असा फोटो काढणं, असा फोटो काढणं पण चालत नाही का? किती लोक काढतात मतदान करा म्हणून असा फोटो काढतात ना, असा फोटो केला म्हणून असं सांगतात एक नंबरला मतदान करा.
आणि ऐका ना, त्याच्यापेक्षा बरं का, त्याच्यापेक्षा एक साधी कारवाई, आतमध्ये निवडणूक मतदान प्रक्रियेमध्ये उमेदवार किंवा त्याचा निवडणूक प्रतिनिधी हे यांच्या ह्यांना येण्याचा अधिकारी कायद्याने त्या कुठल्या अधिकाऱ्याने आले तेवढं विचार कृपा करून.
काही आरोप करायचे का?
साधा एकच मुद्दा आहे, बाकी नाही काय.
हम्म.
ठीक आहे,
मग आपण पुढचं बोलू. मानव आपली जर एंट्रीच बेकायदेशीर असेल तर पुढचं बोलणंच सगळं बेकायदेशीर असं माझं म्हणणं आहे.
हा नाही, हा हा एक प्रकारचा स्टंट आहे.
त्यांची एंट्री बेकायदेशीर आहे, मग त्या संदर्भात तुम्ही काय तक्रार करणार आहात?
ना आम्ही कुठली तक्रार करणार नाही, कारण आम्ही पाच दिवसापासून कसली तक्रार कोणी विरुद्ध केली नाही आणि करणार नाही. आम्हाला रेडीचा खेळ खेळायचा नाही, आम्ही लोकशाही मार्गाने चालतोय आणि अजित पवारांची ती शिकवण नाही कोणाच्याबद्दल काय
दादांच्या मतदारांना मतदान करून द्या आणि
मग
तक्रार करा म्हणून.
दादांच्या मतदारांना मतदार करून द्या.
विरोधकांकडून रडीचा डाव खेळला जातोय,
हा थांबा
अहो हा एक स्टंट आहे.
विरोधकांकडून रडीचा डाव विरोधकांकडून रडीचा डाव खेळला जातोय का?
एक मिनिट थांबा, मला ऐकूया काय. ऐका ना, कुठला डाव खेळला जातो हे पत्रकार म्हणून तुम्ही ओळखा ना, कुणाच्या पायाखालची वाळू सरकली ते साधा विषय.